म्हसवड नगरपरिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी एकूण बारा तर नगरसेवक पदासाठी एकूण एकशे तेवीस अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष विजय उर्फ बंडू धट हे इच्छुक होते. मात्र भाजपच्या अंतर्गत चर्चेत त्यांना डावलले जात असल्याची त्यांची भावना झाल्याने त्यांनी प्रसिद्धी माध्यमांवर आपली प्रतिक्रिया मांडून बंड करण्याची पूर्ण तयारी केली होती. त्यानुसार त्यांनी आपल्या पत्नीच्या उमेदवारीसाठी पूर्ण तयारी देखील केली होती. मात्र मंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबतच्या रविवारी मध्यरात्रीच्या चर्चेनंतर विजय उर्फ बंडू धट यांचे बंड थंड झाल्याचे स्पष्ट झाले. सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस होता. त्या दिवशी बंडू धट यांनी म्हसवड नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक एक मधून भाजपच्या एबी फॉर्मवर नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरला आहे. यावेळी मंत्री जयकुमार गोरेंच्या समजुतीमुळे बंडू धट यांनी नगराध्यक्ष पदाच्या दावेदारीपासून घेतलेली माघार ही भाजपच्या पथ्यावर पडणार की स्थानिक विकास आघाडीच्या उमेदवाराला त्याचा फायदा होणार हे निकालादिवशीच स्पष्ट होईल.